नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुम्ही तर आपला अगोदरचा व्हिडिओ बघितलाच असेल, जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आता आम्ही इथं चाललेलो आहोत श्री क्षेत्र वरदायिनी माता वाळन कोंडी देवस्थान. तर आता जर या ठिकाणी आपण जात आहोत ना, तिकडचं वातावरण जर तुम्ही म्हणालात अगदी निसर्गरम्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही देवी जी आहे ना नवसाला पावणारी आहे आणि अतिशय सुंदर असं वातावरण आहे. तुम्हाला बघता क्षणी हे वातावरण खरंच खूप आवडणार आहे, अगदी मनापासून सांगते ही गोष्ट. तो व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्ही बघा. तुम्ही बघू शकता हे आजूबाजूचा जो परिसर आहे हे, तर किती सुंदर असं हे गाव आहे आणि किती छान वाटत आहे हे बघून. आणि आजूबाजूचं जर बघाल ना घरं तर किती सुंदर आहेत. तर आता आपण या देवस्थानाच्या ठिकाणी आलेलो आहोत. देवीचं नाव आहे वरदायिनी माता आणि हे आहे वाळन कोंडी देवस्थान. तर इथं हा आहे हा ब्रिज, म्हणजेच हा छोटासा पूल आहे. तर हा आहे ब्रिज. तर आपल्याला ह्या ब्रिजच्या पलीकडे जायचं आहे, म्हणजे त्या बाजूला जायचं आहे. तर आता इथं तुम्ही बघाल ना तर हा ब्रिज छोटासा ब्रिज आहे, जास्त मोठा नाही. आणि तिथं लिहिलेलं सुद्धा आहे बोर्डवरती की ब्रिजवरती गर्दी करू नका. त्याच्यामुळे आपलं आरामात हळूहळू जायचं आहे, कारण नदी जी आहे ना ती प्रचंड खोल आहे. आणि याच्या ह्याचं जे वैशिष्ट्य म्हणाल ना तर याच्यामध्ये ना भरपूर असे मासे आहेत. तुमची नजर जाईल ना तेवढे इथं मासे आहेत. पण इथं गेल्याच्या नंतर आपल्याला जास्त असं काही बोलायचं नाही, मासे खूप मोठे आहेत किंवा काय, असं कुठलीही गोष्ट इथं करायची नाही असं म्हटलं जातं. आता याच्या मागचं खरं कारण काय आहे ते मलासुद्धा माहीत नाही. नदी तर भरपूर खोल आहेच आहे, पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये ही नदी जी आहे ना ती भरलेलीच असते आणि या ठिकाणी पाणी असतंच असतं. कुठलंही पाणी म्हणजे आटलं ना, म्हणजे पाणी आटतंच ना नदीचं वगैरे, पण इकडचं पाणी असं काही होत नाही. पाणी इथं कायमस्वरूपी असतं आणि या पाण्यामध्ये मासेसुद्धा आहेत. आणि ते मासे म्हटलं जातं की हे कुठेही जात नाहीत ही जागा सोडून, कारण हे देवीचे मासे आहेत, देव मासे आहेत असं म्हटलं जातं. खरं सांगायचं तर याच्यामध्ये मासे खूप जास्त आहेत, जेवढे आपले बघू ना तेवढे कमीच पडतात, कारण हे मासे आहेत ना भरपूर आहेत, छोटे मोठे मोठे सगळ्या प्रकारचे आहेत मासे. आता ही नदी आपल्याला ना अगदी आरामात क्रॉस करून म्हणजेच पलीकडे जायचं आहे पुलावरून. नदीचं नाव आहे वाळन कोंडी नदी. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथं आजूबाजूला सगळे खडक आहेत, म्हणजेच काय पावसाळ्यामध्ये हे सगळं भरत असेल पाण्याने, बघून तरी असं वाटतंय. आता मी खात्री देऊन तुम्हाला सांगू शकत नाही, पण हे जर बघाल ना तर सगळीकडे खडक खडक आहेत. खडक म्हणजे काय, समुद्रामध्ये कसे दगड असतात तशा प्रकारचे आहेत, म्हणजे गुळगुळीत झालेले, म्हणजे जर पाण्यामध्ये कसे ते गुळगुळीत होतात सेम त्या प्रकारामध्ये आहे तिथं तुम्ही बघू शकता. आता मी इथं ब्रिज खाली उतरून चाललेली आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत चला आणि आता व्यवस्थित देवाचं आपण दर्शन घेऊया आणि नंतर पुढं कंटिन्यू करूया व्हिडिओ.
तर हे आहे देवीचं मंदिर. तर इथं आम्ही ओटी वगैरे भरलेली आहे. तर हे बाबा आम्हाला नावं वगैरे विचारत होतं. अतिशय छान प्रकारे त्यांनी आमची नावं वगैरे घेऊन आमच्याबद्दल ते बोललेले आहे. तर खरंच खूप छान वाटलं. आणि हे मंदिर तर खूपच सुंदर आहे जर बघितलं तर. आणि इकडचा आजूबाजूचा परिसर म्हणाल तर अतिशय सुंदर, तर छान वाटत होतं. आत मंदिरातल्या मूर्ती वगैरे आहेत ना, ते दानपेटीमध्ये ठेवतात आणि मग ते घेऊन जातात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ते घेऊन येतात. असं आहे हे मंदिर. तर इथं या माशांना कुरमुरे वगैरे हा प्रसाद जो देतात ना, तो इथं टाकला जातो. तो व्हिडिओसुद्धा घेतला होता, पण तो काय मला भेटत नाही. आणि इथं असे बरेच लोक आलेले होते, तुम्ही बघू शकता माझ्या मागं. तर छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं खरं तर. पण उशीर झाला होता, संध्याकाळचे जवळजवळ सात वाजत आले होते. आम्ही काय दहा ते पंधरा मिनटंच इथं थांबलो. आता अंधार होत चालला होता. आणि तुम्ही बघू शकता इकडचे डोंगर वगैरे कसे आहेत. तर असे आपले जे मावळे आहेत ना, त्यांच्या चेहऱ्याचा आकार इथं डोंगरांना आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर तर छान वाटत होतं. तो तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं किंवा हे जे ठिकाण देवस्थान जे आहे ना ते कसं वाटलं? इकडच्या या जवळच्या एरियामधलं किंवा इकडच्या भागामधलं कोण राहणारा आपला व्हिडिओ बघते का? जर बघत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.